मी वैशाली बोरे यांच्याकडून अमृत ज्यूसच्या चार बाटल्या घेतल्या. मला दोन बाटल्यांमध्येच पायाला माझ्या रिझल्ट मिळाला. माझ्या पायामध्ये रक्ताच्या गाठी झाल्या होत्या, पाय काळा पडला होता. मला त्या चौथ्या दुसऱ्या बॉटलपासूनच फरक जाणवायला लागला. आता पाय माझा पहिल्यासारखा नॉर्मल झालेला आहे. एवढा मला त्या ज्यूसचा फायदा झालेला आहे.
तुम्ही याच्या आधी किती खर्च केलेला?
याच्या आधी मी जवळजवळ 1.5 ते 1.75 लाख रुपये दवाखान्यात खर्च केलेला आहे.
डॉक्टरांनी तुम्हाला काय काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी औषधाच्या गोळ्या घ्यायला सांगितल्या, रक्त पातळच्या गोळ्या. ती आज पण चालू आहे आणि ती शेवटपर्यंत चालू ठेवायला सांगितलेली आहे. पण मला अमृत ज्यूस घेतल्यापासून जवळजवळ आज 70-80% फरक पडलेला आहे.
पायाला काही रक्ताच्या गाठी वगैरे?
हो, रक्ताच्या गाठी होत्या बाळा.
मग तुम्ही इतरांना काय सांगाल?
इतरांना काय आहे? अमृत ज्यूस वापरण्याचा सल्ला आहे.
चांगलं आहे ना अमृत ज्यूस असं सांगाल ना तुम्ही?
हा, हो, एक नंबर आहे.
म्हणजे इतरांनी पण घेतलं पाहिजे ना?
हो, घेणार ना, घ्यावंच लागेल त्यांना, कारण त्याच्यापासून फायदा आहे ना आपल्याला.
हो. हर हर रियांश, घर घर.
हर हर रियांश, घर घर रियांश.